आमदार सुभाष देशमुख यांना धक्का देत भाजपचे सोलापूरचे पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी सोलापूरमध्ये पूर्वच जिल्हा कार्यकारिणी घोषित केली. या कार्यकारिणीवर अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा वर्चस्व दिसून येतोय. याशिवाय नुकतंच पश्चात पदार्पण केलेले माजी आमदार राजन पाटील यांच्या गटालाही संधी देण्यात आली. जिल्हाध्यक्ष चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेत 2 आघाड्यांचं 3 सरचिटणीस, उपाध्यक्ष, 8 चिटणीस, कोषाध्यक्ष यांच्यासह 62 सदस्य अशा एकूण 84 जणांची कार्यकारिणी जाहीर केली. यात युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी सचिन कल्याण शेट्टी यांच्या गटामधील दरगणहळीचे तालुका दक्षिण सोलापूरमधील आहेत. तसेच महेश बिराजदार यांची नियुक्ती झाली. तर ओबीसी मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी शहाजी पवार गटातील काव्याचे आर सोलापूर विनायक सुतार यांनाही संधी दिली. भाजप आमदार सुभाष देशमुख यांचे सुपुत्र मनीष देशमुख मागील कार्यकारिणीमध्ये सरचिटणीस होते, पण यंदा त्यांना वगळले. मात्र आमदार देशमुख यांच्या गटामधील प्रभावती पाटील, राम जाधव यांना उपाध्यक्ष तर वतीन शहा यांना चिटणीस, ज्येष्ठ नेते डॉक्टर बनगोंडा हविनाळे, भीमाशंकर नरकोडे, रमेश आसबे, अमोल कारंडे यांना सदस्यपदी ही संधी देण्यात आली आहे. तर वाघमारे शहा यांना पुन्हा संधी दिली आहे. यापूर्वीच्या जिल्हाध्यक्ष आमदार कल्याण शेट्टी यांच्या कार्यकारिणीमध्ये असलेल्या सरचिटणीस विकास वाघमारे यांनी चिटणीस यतीन शहा यांनी शशिकांत चव्हाण यांनी पुन्हा त्याच पदावरती संधी दिली. याशिवाय सरचिटणीसपदी अक्कलकोटमधून प्रदीप पाटील, मंगळवेढ्यामधून संतोष मोगले यांना संधी देण्यात आली. तसेच राजन पाटील समर्थक प्रकाश चौरे यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. कार्यकारिणीत सर्वाधिक 22 हजार आहेत तर कल्याण शेट्टी गटाचे आहेत, त्यामुळं कल्याण शेट्टी समर्थकांची संख्या अन्य तालुक्यांच्या तुलनेमध्ये जास्त आहे.